जसं मी आता तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की मी सध्या bigg boss marathi 6व्या सीझनच्या घरात आहे. आपलं सगळं घर पाहून झालंय आणि घरामध्ये आम्हाला एक सरप्राईज मिळालंय, ते म्हणजे सतिश राजवाडे सर आहेत आणि ते अचानक घरात आले आणि बिग बॉसने आम्हाला एक सरप्राईज दिलं सगळ्या पत्रकारांना. सर, खूप खूप स्वागत मुंबई तरुण भारतमध्ये.
Thank you so much.
So मला पुन्हा एकदा सांगायला आवडेल की सतीश सर हे executive vice president of Marathi cluster आणि जिओ स्टार्सशी संबंधित आहेत आणि त्यामुळेच ते बिग बॉसशी सुद्धा जोडलेले आहेत. सर, कसं वाटतंय बिग बॉसच्या घरात येऊन?
माझी पहिली वेळ आहे बिग बॉसच्या घरात येण्याची आणि मगाशी जेव्हा मी आलो तेव्हा तुम्ही सगळे समोर उभे होतात, माझ्या चेहऱ्यावरची एक्साइटमेंट तुम्ही बघितली. इतका आनंद आहे मला ह्या घरात येण्यासाठी आणि आल्यामुळे रादर, आणि इतकं सुंदर घर बनवलं आहे. I think Umang Kumar सारखा इतका मोठा दिग्दर्शक, कला दिग्दर्शक, त्यांनी हे घर बनवलं आहे आणि डोळे दिपतात घर बघून. इतकं सुंदर प्रत्येक कोपरा त्यांनी एवढ्या विचारपूर्वक बनवला आहे. यावर्षी तुम्हाला माहिती असेल की आपली थीम आहे दार उघडणार नशिबाचा गेम पालटणार, 800 खिडक्या 900 दारं, आणि प्रत्येक दरवाज्यातनं एक पॉसिबिलिटी, प्रत्येक खिडकीतनं काहीतरी एक वेगवेगळी गोष्ट. त्यामुळे ती सगळी थीम लक्षात ठेवून इतका देखणा सेट बनवलाय की तो बघत राहावं. मला असं माझी खात्री आहे की जे कंटेस्टंट, जे प्लेयर्स आतमध्ये येणार आहेत ना, त्यांचा एक अख्खा दिवस घर एक्सप्लोअर करण्यातच जाईल.
सर, एक दिवस नाही, मला असं वाटतं 100 दिवस जरी आता हा एक वॉल पीस जरी आपण पाहिला ना, तर याच्यात खूप गोष्टी आहेत, म्हणजे ते शोधायला गेलो ना आपण तर तेवढं ते कमी पडतंय.
होय, करेक्ट.
सो ही आयडिया कोणाची होती की अशा पद्धतीने आपण दारं, खिडक्या आणि ही थीम घेऊन यावी?
हे थीमचं सगळं यश माझ्या क्रिएटिव्ह टीमचं आहे. त्यांनी स्वतःनी ह्या वर्षी आपण दरवाजा ही थीम करूयात का ही आयडिया आणली आणि आम्हाला ती सगळ्यांना इतकी आवडली, कारण का दरवाजा म्हटल्यानंतर एंडलेस पॉसिबिलिटीज असतात. आणि त्यांच्याबरोबर उमंग सरांनी मग इतकं इतकं पुढे नेला तो सगळं व्हिज्युअलायझेशन आणि कॉन्सेप्ट की हे बघत राहावं असं वाटतं. जसं तू म्हणालीस की हा चेहरा दिसतोय फक्त, पण त्याच्यात डिटेल्स बघायला गेल्यानंतर आता कळतंय की ते एक दरवाजा, एक पायऱ्या आहेत, ढग आहेत आणि काय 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 गोष्टी आहेत.
खूप जास्त डिटेलिंग्स आहेत. सर, जसं मागच्या सीझनला होस्ट बदलला गेला बिग बॉसचा आणि सगळ्यांनाच एक मोठा एक आश्चर्याचा सुखद धक्का सुद्धा म्हणता येईल तसा मिळाला. सो असा तुम्ही काही विचार केला होतात का यावेळी?
मुळेच नाही, कारण का रितेश सरांसारखा, रितेश भाऊंसारखा होस्ट ह्या शोला मिळणं हे सुद्धा खूप मोठं यश आहे ह्या शोचं. आणि त्यांनी ज्या पद्धतीने अख्ख्या महाराष्ट्राला धरून ठेवला, ज्या ज्या हक्काने, ज्या आपुलकीने त्यांनी हा शो अँकर केला आहे, मला असं वाटतं की I think it is the best thing to happen to Bigg Boss Marathi. असे होस्ट मिळणं हा ह्या शोसाठी सुद्धा एक विनिंग ॲस्पेक्ट आहे.
बरं सर, जे स्पर्धक असतात ना, मागच्या वेळी खूप वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक होते, म्हणजे दरवेळीच असतात, काहीतरी एक वेगळं शोधलं जातं. सो यावेळी असं काही कॉन्सेप्ट डोक्यात होता की अशा लोकांना शोधायला हवं? म्हणजे आता ऑफकोर्स कॉन्टेस्टंट तर आपल्याला आत्ता आपल्याला कळणार नाहीत, पण काय असतं डोक्यामध्ये की आपण अशा लोकांना घ्यावं?
प्रत्येक खेळाचे काही नियम असतात आणि तो खेळ ना त्या पद्धतीचे प्लेयर्स डिमांडसुद्धा करतो.
हं. हं.
अगदीच अगदीच सिमिलर उदाहरण द्यायचं असेल तर जेव्हा तुम्ही क्रिकेटची एक टीम बनवता, त्या तुम्हाला काही ठराविक बॅट्समन लागतात, एक विकेटकीपर लागतो, काही ठराविक बॉलर्स लागतात.
हं. हं.
त्या टीमचं एक कॉम्बिनेशन असतं, कारण का तो खेळ ती टीम डिमांड करतात.
हं, हं.
बिग बॉसचा हा जो खेळ आहे तो सुद्धा त्याचे प्लेयर्स डिमांड करतात.
हं, हं.
त्यामुळे ज्या पद्धतीचे contestants किंवा ज्या पद्धतीचे कलाकार हा खेळ खेळू शकतील
हं, हं, हं.
त्यांची निवड होते, त्यांना अप्रोच केला जातो, त्यांना भेटलं जातं आणि मग आपल्या मागच्या सीझनच्या लर्निंग्सप्रमाणे सुद्धा त्याची कास्टिंग होत राहते.
हं, हं, हं. सो यावेळी काहीतरी धमाका आपल्याला पाहायला मिळणारच आहे. सो जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल आणि काय आवाहन कराल?
रसिक प्रेक्षकांच्या प्रेमामुळेच मागचा सीझन एवढा मोठा हिट झाला आणि आमची खात्री आहे की तेच प्रेम आणि तीच आपुलकी यावर्षी सुद्धा सीझन 6ला मिळेल आणि मागच्या वर्षीपेक्षा जास्त यश मिळेल. कारण का यावर्षी एंटरटेनमेंटचा बॉम्ब फुटणार आहे घरात. कमाल एंटरटेनमेंट आहे, नक्की बघा, अजिबात मिस करू नका.
Thank you so much.
Thank you, thank you so much.